नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. कापूर हा भारतीय पूजेमधील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपण आपल्या घरात कापूर जाळताना अगदी लहानपणापासून बघत आलेलो असतो. कापूर घरात जाळल्याने घरातील नकारात्मकता निघून जाते आणि वातावरण शुद्ध होते. मन देखील अगदी प्रसन्न राहते. वास्तुशास्त्रात कापूरचे अनेक चमत्कारिक उपाय सांगितले आहेत. हे उपाय दुर्मिळ असून प्रभावी आहेत. कापूरचे रोजच्या जीवनात काय उपयोग होतात आणि ते कसे करायचे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घरात पैशाचा ओघ बंद झाला असेल, पैशांच्या खूप अडचणी जाणवत असतील तर देवासमोर एक तुपाचा दिवा लावून त्यात छोटा कापूर आणि दोन लवंग ठेवा. हा दिवा संध्याकाळी लावा. यामुळे लक्ष्मी ऊर्जा सक्रिय होते आणि पैशांचे अडथळे दूर होतात. घरात सतत निगेटिव्ह एनर्जी जाणवत असेल, भीती वाटत असेल, तसेच नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर अशावेळी कापूर एका प्लेटमध्ये ठेवून जाळा आणि संपूर्ण घरात हा धूर फिरवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. नवीन वास्तूत प्रवेश करण्यापूर्वी पाच मिनिटे कापूर, लोभान आणि तूप यांचा धूर करा आणि घरातील सर्व दिशांना फिरवा. यामुळे घरात शुद्ध ऊर्जा सक्रिय होते. हा उपाय गृहप्रवेशासाठी अत्यंत शुभ मानला जातो. व्यापारात मंदी असेल, व्यापार व्यवस्थित चालत नसेल, ग्राहक येत नसतील तर दुकानाच्या कॅश काउंटरजवळ रोज सकाळी दोन कापूर जाळा. यामुळे ग्राहक आकर्षित होतात आणि विक्री वाढते आणि व्यापार देखील जोराने प्रगती होते. अभ्यासाच्या ठिकाणी किंवा कामाच्या टेबलजवळ रोज संध्याकाळी कापूर जाळा. यामुळे इलेक्ट्रॉनिक वेव्हचे नकारात्मक परिणाम कमी होतात आणि मन एकाग्र होते. अभ्यासामध्ये लक्ष लागते. नात्यात तणाव असेल, सतत पती पत्नीमध्ये वाद होत असतील तर रात्री नऊ ते आठ ते नऊच्या दरम्यान कापूर आणि शुद्ध तूप जाळा आणि दोन मिनटं घरभर हा धूर फिरवा. यामुळे नात्यातील अडी दूर होतात आणि घरामध्ये घरामध्ये जे तणाव होतात ते देखील दूर होतात. जर पैशांचा तुटवडा असेल तर शुक्रवार किंवा गुरुवारपासून रोज रात्री कापसाच्या वातीवर थोडे तूप आणि एक कापूर ठेवून देवासमोर दिवा लावा आणि जी आपली इच्छा असेल त्यासाठी मनोकामना करा. अडथळे दूर होऊन आर्थिक प्रवाह सुधारतो. घरातील नकारात्मकता कमी करण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडं मीठ आणि त्यात दोन ते तीन थोडे मोठे कापूर ठेवा आणि हे शू रॅक, हॉल किंवा बेडरूममध्ये ठेवा. वातावरणातील नकारात्मकता शोषून घेतं आणि घरात शांती वाढते. हा उपाय वास्तुदोष निवारण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. व्हिडिओत सांगितलेले कापूरचे उपाय अत्यंत प्रभावी आहेत. यामुळे पैशांच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि नकारात्मक ऊर्जा देखील कमी होते, मन एकाग्र होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nitybhakti या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.